भारताच्या एका शहरातील सर्व लोक रस्त्यावर आले आणि आकाशाकडे पाहू लागले. सर्व
आकाशात एक विचित्र गोष्ट दिसली, एक U F O होता च्या आयला.
शहरातील प्रत्येक पुरुष, प्रत्येक स्त्री, प्रत्येक वृद्ध व्यक्ती, अगदी लहान मुलं सुद्धा रात्रीच्या काळ्याकुट्ट आकाशात हा प्रचंड U F O पाहून घाबरली. आणि मग हा महाकाय U F O भारतातील ह्या शहराच्या रस्त्याच्या मधोमध लँड झाला. सर्व नागरिक घाबरले, त्यांची फाटली.
त्या U F O मधून ग्रहावरून काही भयंकर प्राणी बाहेर आले, ते एलियन होते रे च्या आयला.
आणि ते बरेच होते, अक्षरशः बरेच. हे सगळे कशाला आले आहेत? ते सर्व निरपराध लोकांना घेऊन जाणार आहेत का, की ते शहराचा प्रचंड विध्वंस करण्यासाठी आले आहेत?
ना ना नाही रे बाबा, नाय नाय रे, ते गल्लीचे स्ट्रीट फूड पाणीपुरी रगडा पटीस कचोरी वगैरे खायला आले आहेत, हावरे आहेत साले.
आणि काय झालं माहीत हाय काय? परग्रहावरील त्या फालतू जीवांना भारताचे स्ट्रीट फूड खूप आवडले. मज्जा आली रे, मज्जा मज्जा. बघा, कचोरी आणि पाणीपुरी खाऊन सगळे कसे मूर्खासारखे हसत आहेत. साल्यांना जरा जास्तच आवडलं वाटतं. आणि मग ते सर्व त्यांच्या U F O मध्ये बसले आणि त्यांच्या ग्रहावर गेले.